नमस्कार. तर आज आपण अशा खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स आलेल्या करंजीची रेसिपी बनवणार आहे. तर बघा कशी मस्त अशी लेयर्स आलेली करंजी आपण बनवणार आहेत आणि खुसखुशीत अशी ही करंजीची रेसिपी बघायला विसरू नका. आणि मस्तच ह्या दिवाळीला अशा प्रकारे करंजी तुम्ही नक्कीच तयार करा. भरपूर लेअरवाली करंजी आजची आपली ही खास रेसिपी सुरुवात करूया. तर यासाठी 3 वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि तुम्हाला हवा तितके तुम्ही मैदा घेऊ शकता. तुम्हाला कमी किंवा जास्त हवा असेल तर तुम्ही यामध्ये कमी जास्त प्रमाण करू शकता. तर मैद्यामध्ये आपण मीठ घातले तर छान असं पीठ आहे, त्यामुळे पिठाला मैद्याचं जे पीठ आहे त्यासाठी आपल्याला मीठ टाकायचंच आहे. तर चवीनुसार थोडंसं मीठ घातलेत आणि साजूक तूप जे घातलेत ते गरम घातलेत. तर 3 वाट्याला 1 वाटी असं तूप, साजूक तूप आपण गरम करून घेतलेत आणि ते मी त्यामध्ये घातलेले आहेत. आणि हे तूप जे आहे हे गरम आहे, त्यामुळं आपण हे असं एखाद्या चमच्याच्या साह्याने असं मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण हाताला चटका बसेल म्हणून असं आपण हे मिक्स करून घेणार आहेत. तर मस्त असं आपण हे पीठ मिक्स करून घेणार आहेत. तर तुम्हाला मी म्हटले की आपल्याला हवे तितकं तुम्ही पीठ यासाठी वापरू शकता. तर 3 वाट्याला 1 वाटी मी साजूक तूप घातलेले, तर कडकडीत असं गरम साजूक तूप घातलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर हातानेच आपण हे तूप जे आहे ते असं मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता आपण पाणी टाकून पीठ तयार करून घेणार आहेत. तर पीठ सर्व मिक्स झाले आहेत आणि त्यानंतर असं पाणी टाकून पीठ तयार करून घेणार आहेत. तर छान असा पिठाचा गोळा जो आहे तो तयार झालेला आहे. आपल्याला लागेल तसेच तर आपल्याला त्याच्या छोट्या छोट्या चपात्या लाटायच्या आहेत, त्यानुसारच आपण पीठ तयार करायचं आहे. आणि आता एकीकडे मी लगेच सारणाची तयारी केली आहे. सारणासाठी सुरुवातीला आपण खसखस भाजून घेतलेली आहेत आणि भाजून घेतल्यानंतर ती आपण काढून घेतली. तर मस्त असं सारण तयार करायचं आहे. तर सोपं आहे सारणसुद्धा आणि मस्तच तयार होतं सारण. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे छानसं सारण तुम्ही असं तयार करा. मी अशा पद्धतीने करते तसं. तर 2 चमचे तेल घालून ड्रायफ्रूट जे आहेत ती मी यामध्ये तळून घेतलेली आहेत. हलकीशी गरम करून घ्यायची आहेत. तर आता ही गरम झाली तर ही सुद्धा मी अशी साईडला काढून घेणार आहे.
तर ही सेपरेट आपण साईडला काढूयात, म्हणजे आपल्याला ती दळता येतील. तर बघा मस्त अशी भाजलेली आहेत, तळलेली आहेत. तर यानंतर आपण यामध्ये घालूयात 1 वाटी रवा. तर सारणामध्ये आपण हा बारीक रवा घ्यायचा आहे. तो बारीक रवा जो आहे तो 0 साईजचा रवा आहे आणि मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तर वास येईपर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तर हे जे सारण आहे हे महिनाभर टिकतं. तर यानंतर सुकं खोबरं घ्यायचं आहे. तर सुकं खोबरं मी जे घेणार आहेत 2 वाट्या सुकं खोबरं किसलेलं मी घेतलेलं आहे. तर मोठी वाटे घेतलेले आहेत सुकं खोबरं घालण्यासाठी, म्हणजे भाजण्यासाठी 2 वाट्या घेतलेल्या आहेत. आणि आपण हे मस्त भाजून घ्यायचे. तर लालसर होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचे. तर भाजलं की ते खोबरं असतं ते खराब होत नाही, म्हणून आपण हे खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचे आहेत. तर त्यावर साजूक तूप टाकून मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर हे खूप छान असं सारण तयार होतं. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे हे सारण तयार करून बघा आणि मस्त रेसिपी आहे या सारणाची, सोपी आणि साधी. अशा प्रकारे जर तुम्ही बनवलं तर नक्कीच तुमची करंजीसुद्धा छान तयार होईल आणि खायलासुद्धा स्वादिष्ट अशी लागेल. तर भाजून घ्यायचं आपण हे खोबरं. तर मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. तर खोबरं असं साईडला मी ताटामध्ये काढून घेतलेत. तर खोबरं, रवा, खसखस आपली भाजून झालेली आहे आणि त्यासोबतच ड्रायफ्रूटसुद्धा भाजून झालेली आहेत. तर अशा प्रकारे आपण हे खोबरं यामध्ये घातलेत आणि आता हे सर्व असं मस्त मिक्स करून घेऊयात. तर खोबरं हाताने सुद्धा थोडंसं बारीक होईल असं आणि करंजीतून बाहेर येणार नाही, म्हणून आपण हे खोबरंसुद्धा अशा प्रकारे मिक्स करून घेतलेत. आणि यामध्ये आपण साखर घालायची, तर साखर जी घालायची ती पिठी साखर घातली आहेत. तर पिठी साखर म्हणजे आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहे. तर ही वेलची पावडर मी साखरमध्ये दळलेली होती ती घातली आहेत आणि त्यानंतर आपण आता साखर घालणार आहेत. तर तितकेच आपल्याला जसं गोड हवं असेल त्या पद्धतीने आपण यामध्ये साखर घालायची आहे. तर मी 1 वाटी साखर घातलेली आहेत आणि अजून 1 वाटी मी यामध्ये घातलेली आहेत. तर 2 वाट्या साखर मी यामध्ये वापरलेली आहेत. तर थंड झाल्यानंतर सारणामध्ये आपण ही साखर घालून घ्यायची आहेत आणि मस्त असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. छानसं हाताने मिक्स करून घेणार आहेत. तर ड्रायफ्रूट राहिलेले आहेत, तर ड्रायफ्रूट आपण दळून घेऊयात. तर पूर्ण पावडर अशी मी त्याची करणार आहेत आणि मग यामध्ये घालणार आहेत. तर मनुकेसुद्धा मस्त घातलेले आहेत मी. मस्त करंजा छान लागतात मनुक्यांमध्ये. तर तुम्हाला नसेल घालायचं तर स्किप करू शकता. तर जी ड्रायफ्रूट दळून घेतलेले आहेत त्याची पावडर ते आपण घातलेले आहेत यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचे आहेत.
हातानेच मिक्स करून घ्यायचे. खोबरंसुद्धा बारीक होऊन जातं. मग किसलेलं खोबरं आहे तर ते किसलेलं खोबरंसुद्धा यामध्ये बारीक होऊन जातं आणि सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. तर सारण मी असं एका बंद डब्यामध्ये मस्त असं स्टोअर करून ठेवले. तर आपल्याला वाटेल तेव्हा आपण सुद्धा ह्या करंज्या तयार करू शकतो, जास्त दिवससुद्धा टिकतं. तर त्यासाठी आपण असं सारण तयार करून ठेवायचं आहे. तर पीठ आपलं भिजलेलं आहे आणि आता आपण याच्या छानशा चपात्या लाटून घेणार आहेत. तर बघा पीठ कसं मस्त तयार झालेलं आहे. तर एक एक उंडा घेऊन आपण त्याच्या छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेणार आहेत. तर पातळ अशा मस्त आपण याच्या पोळ्या लाटून घेणार आहेत. तर मस्त अशा पातळसर लाटून घ्यायच्या आहेत, चौकडून छान अशा त्या लाटून घ्यायच्या आहेत. तर लेयर्स येण्यासाठी आपण पोळ्या ज्या आहेत त्या 3 पोळ्या मी लाटून घेणार आहेत आणि बाकीच्या करंज्या ज्या आहेत त्या आपण नंतर करणार आहेत. तर मी तुम्हाला हे 3 पोळ्यांच्याच छान अशा लेयर्स सुटलेल्या करंज्या करून दाखवणार आहेत. तर अशा पटपट अशा मी 3 पोळ्या करून घेणार आहेत. तर मस्त अशा लेयर्स येण्यासाठी आपण ह्या पातळसरच लाटून घेऊन आणि छान तयार करणार आहे. तर एकावर एक ठेवून 3 अशा आपण ह्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि पटपट अशा 3 मी लाटून घेतल्यात. एक साईजच केलेल्या आहे. आता 2 झालेल्या आहेत आणि आता ही तिसरी. तर तिसरीसुद्धा आपण असेच लाटून घेऊयात. पीठ छानसं तयार झालेलं आहे आणि आता 3 झालेले आहेत. तर यानंतर आपण साठा तयार करूयात. तर साठा तयार करण्यासाठी आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आहेत. तर आपल्याला जितक्या करंज्या करायच्या आहेत तितक्याच प्रमाणात आपण कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आहेत. तर मी यामध्ये 4 चमचे असं कॉर्नफ्लॉवर घेतले. तर जेवढ्या माझ्या करंज्या आहेत तेवढ्यासाठी मी साठा जो आहे तो तयार करून ठेवणार आहेत. तर 3 ते 4 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण साजूक तूप घालणार आहेत आणि साठा जो आहे तो तयार करून घेणार आहेत. तर अशा प्रकारे साठ्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचं जे पीठ घेतलेलं आहे त्यामध्ये साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर पीठ पूर्ण ओलं होईल अशा पद्धतीने आपण यामध्ये तूप जे आहे टाकून घ्यायचे आहे. तर हे बघा मी असं तूप यामध्ये घातलेलं आहे आणि साठा तयार केलेला आहे.
तर मस्त असं हातानेच तयार केले आहेत आणि साठासुद्धा छानसा तयार झालेला आहे. साठा तयार झालेला आहे. तर आता आपण एक एक पोळी घेऊन तिला साठा लावणार आहे. तर एकसारखे असे मी पोळ्या तयार करून घेतले. तर आपण यावर साठा लावूयात. तर अशा प्रकारे आपण साठा जो आहे तो असा लावून घ्यायचा आहे. आता एका पोळीला लावून झालेला आहे आणि आपण आता त्यावर दुसरी पोळी टाकून घेऊयात आणि दुसऱ्या पोळीलासुद्धा त्याच पद्धतीने आपण लावून घेणार आहेत. आणि आता यानंतर तिसऱ्या पोळीलासुद्धा यावर आपण टाकून घेणार आहेत आणि त्याच पद्धतीने आपण टाकणार आहेत. तर अशाच पद्धतीने आपण साठा लावून घेतलेला आहे आणि आता आपण छान असे त्याचा रोल करायचा आहे. तर रोल करताना थोडंसं दाबून दाबूनच करायचं आहे, त्यामध्ये हवा जाणार नाही. अशा प्रकारे रोल तयार करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपण हा रोल तयार करून घेतलेला आहे आणि पुन्हा पोळपाटावर असं थोडंसं व्यवस्थित असं आपण हे मळून घ्यायचे आहेत. बघा छान असा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर आपल्याला याच्या लाट्या पाडायच्या आहेत, त्यामुळं छान असे छोटे छोटे उंडे तयार करून आपण याचे करंजी लाटून घेणार आहेत. आणि मस्त अशा बघा असा रोल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि सुरीने कट करून घेणार आहेत. हवे तेवढी आपल्याला जेवढी पाती लाटायची करंजीसाठी तेवढी आपण हे कट करून घ्यायची. तर अशाच पद्धतीने आपण ह्या कट करून घ्यायच्या आहेत. आपल्याला छोटी छोटी पाती लाटून घ्यायची आहे त्याची, त्यानुसारच आपण ह्याचे कट करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी ह्या कट करून घेतलेल्या आहेत. तर मस्तच लेयर आपल्या ह्या करंजीला सुटलेली आहे आणि मस्त सुटणारसुद्धा आहे. तर नक्कीच बघा आपण कशा प्रकारे ही लाटतो आता. तर एवढे असे उंडे तयार झालेले आहेत. भरपूर असे लेयर्स येणार आहेत करंजीला. तर एका साईडला आपण काढून घेऊयात आणि लगेच लाटून घेणार आहेत. तर लाटताना एका जी लेयरची साईड आहे त्याने आपण असे प्रेस करायची आहेत आणि ही लाटून घ्यायची आहेत. छोटीशी पोळी आपण ही लाटून घेतोय आणि मस्त लेयर्ससुद्धा पडलेली आहेत.
मस्त अशी पातळसरच लाटून घेतली. तर आता आपण हे साच्यामध्ये याचं सारण भरून घेणार आहेत आणि करंजी तयार करणार आहेत. तर हे बघा, मस्त असं आपला साच्यामध्ये मी घेतलेले आहेत आणि आता यामध्ये सारण भरून घेऊया. तर आपण साखर वगैरे व्यवस्थित टाकलेली आहे, जशी तुम्हाला गोड हवी असेल तितकं सारण यामध्ये भरायचं आहे. तर मी 1.5 चमचा सारण यामध्ये भरलेले आहेत. तर कडेने आपण याला दूध लावणार आहेत. तर चिकटू नये म्हणून आपण असं, म्हणजे आपली करंजी जी आहे ती फुटू नये म्हणून आपण चिकटण्यासाठी आपण अशा प्रकारे दूध लावून घेतलेले आहेत आणि मस्त करंजी तयार होणार आहेत. तर बघा, थोडंसं असं प्रेस केले तर डिझाईनमध्ये मस्त करंजी तयार होते. तर बघा, मस्त करंजी तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे दुसरीसुद्धा मी लाटून घेतले. तर दोन मी तुम्हाला करून दाखवते कशी तयार करायची आहेत. तर असं लाटून झाल्यानंतर पुन्हा आपण साच्यामध्ये तयार करून घेत. तर साच्याने छान अशी डिझाईन येते, त्यामुळे मी साच्यामध्येच तयार करते. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फिरकीच्या चमच्याने किंवा काटे चमच्याने सुद्धा त्याला आकार देऊ शकता. तर अशाच प्रकारे आपण यामध्ये सुद्धा सारण भरून घेतलेले आहेत आणि कडेने असं दूध लावले आहेत. नंतर आपण त्याला प्रेस केले आहेत. तर झटपट अशा करंज्या तयार झालेल्या आहेत. तर अवघड वाटणारी रेसिपी मी तुम्हाला सोप्या पद्धतीने तयार करून दाखवली आहेत. तर नक्कीच अशा प्रकारे ही रेसिपी तुम्ही तयार करून बघा. तर आता आपण तेल गरम करायला ठेवलेले आहेत आणि करंजी तळून घेणार आहेत. तर करंजी कशी तयार होते आणि किती लेयर्स सुटतात हे नक्की बघा आणि खुसखुशीतसुद्धा तयार होते. तर एका वेळेस 3-3 4-4 सोडले आहेत मी, तेल भरपूर आहे त्यामुळं अशा मी सोडलेल्या आहेत आणि छानशा तयार होणार आहेत आणि भरपूर अशी लेयर्स या करंजीला येणार आहेत.
तर जास्त अशी मीडियम फ्लेमवरच आपण तळून घ्यायची आहेत, त्यामुळे ती छान अशी तयार होते आणि कच्ची राहत नाही. तर थोडासा ब्राउनिश कलर येऊन द्यायचा आहे आणि तळायची आहेत आणि मस्त काढून घ्यायची आहेत. तर बघा, मस्त अशी तयार झालेली आहेत. त्याला डिशमध्ये काढून घेऊयात आणि झाली आहेत आपली करंजी तयार. तर अशा प्रकारे भरपूर लेयर्सवाली करंजी मी तयार केली आहेत आणि तुम्हालासुद्धा व्हिडिओ हा संपूर्ण मी दाखवलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे नक्कीच ह्या दिवाळीला अशी भरपूर लेअरवाली करंजी तयार करा. खुसखुशीत करंजी आपण तयार केली. तर मी तुम्हाला एक फोडूनसुद्धा दाखवते की कसं मस्त असं सारण झालं आहेत आणि त्यावरचे जे लेयर्स आहेत करंजीची तीसुद्धा किती छान सुटलेली आहेत. तर बघा, तर नक्कीच जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या दिवाळीला अशा प्रकारे नक्कीच करंजी करून बघा. सर्वांना हॅपी दिवाळी. तर मस्त खा, स्वस्त राहा, आरोग्याची काळजी घ्या. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.